हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. काय बोलायचे मी, काय बोलायचे काय माहिती, विसरले. कारण की मी गावी गेले आणि एवढी आजारी पडले आणि इकडे तापीने मला जर पण आलंय. काय माहिती, मला काही सूट नाही होत, काही सूट नाही, काही सूट नाही. तर मी काय म्हणत होते, तर मी मागवले पार्सल आणि असं भिंतीचं वॉलपेपरसाठी मागवले. आणि मला हे सजेस्ट केलेलं अनिल म्हणून आहेत इंस्टाग्रामला, काय नाही इंस्टाग्रामलाच आहेत म्हणजे ते फ्रेंड, त्यांनीच मला यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलं होतं. त्यांनी मला सजेस्ट केलेलं आणि मला ते एवढं आवडलं, एवढं आवडलं, तर मी ते ऑर्डर दिलं. तर तुम्हाला दाखवते, एवढं छान आहे, एवढं क्यूट आहे, तुम्हाला दाखवते. चला, आणि आपण त्या भिंतीला पण दाखवूया आज मस्त मस्त. तर चला करूया आपण डिझाईन. आपली भिंत दिवार खूप छान दिसेल त्यांनी. आणि मी काय पार्सल मागवले ते पण दाखवते. चला बघू. तर चला मी दाखवते. 2-3 दिवस झाले येऊन पडले, मी गावी गेले होते त्याच्यामुळं तर बघू शकता असं मस्त मस्त कृष्णाचं कसं भारी बघू शकता.
हा. चार्ज करायला काय नको बाबा.
ओ my God, हे बघा. तर चला आपण त्या भिंतीला आज करूया डेकोरेट. आणि ह्या भिंतीचा कलर पहिला छान होता, हा वाला केलाय तर नाही का थोडासा मला अलगच वाटतंय, म्हणून मी हे पाठवले, काय बोलतात, मागवले. तर चला आपण लावूया आपल्या भिंतीला, मस्त वाटेल. हा बरोबर.
आदल्या दिवशी.
तर चला मी दिलेला आहे माझ्या मुलीला लावायला.
अगं रागात करतो ना.
तर बघू आता कसं लावते बघूया. त्यात मला काही जमत नाही बरं का, नंबर वाईज आहे ते. ते वरचं काढ बाळा, मी तर म्हणते थोडंसं
खाली बसून काढ.
मग परत वरती धाड.
पप्पा, मला वाटतं माझे केस
काढा हो पप्पा हे.
कशाला मार, तू खराब झाल्यावर काढ, डंगरी मारेल मला.
ए थांब
हा मी कशाला मारू.
पंखा बंद कर, ते चिपक हे होईल. इकडं आण.
म्हणजे हे नाही आवडत.
असं लावायचंय. 1 2 3 4 5 7 12 1 13.
इकडं दे.
इथून असं थोडी लावायचं, इथून असं लावायचंय ना.
अरे तो कृष्ण इथे येणार रे.
हा हे बघा, थांबा थांबा, चिपकू नका, थांबा.
हा <laughs> अरे किती एवढंच हे चाललंय तुमचं जरा.
दाखव. हे बघा, हे असे आहे ना, मग असं लाव असं, मग असं. हे बघा, हे दंडी अशी ना इथं, अशी अशी दंडी ना, आणि इथं मग कृष्ण येईल.
दंडी.
हा पप्पा किती घाण दिसतोय.
अर्ध काढा, अर्ध काढा, राहून द्या. हा तेवढंच काढ, ते तेवढंच काढा. हा मग तेवढंच काढ. बघा बाप लेकींचं कसं चालू आहे लावणं. तर सिक्स
सिक्स त्या फाईव्हच्या खाली.
फायच्या खाली सिक्स, सिक्सच्या फाय असं इथं डिझाईन दिली बघा, असं येणार. तर चला
तू सांग आम्हाला.
मग काय सांगणार, मी सगळ्यापेक्षा हुशार आहे घरात.
हा, तुला डाळ भातच बन, कशाला बोलायला लावते मला?
हा डाळ भातच बनवते मी, एवढं चांगलं बनवून पण असे झालंय खाऊन.
अरे ते 9 होतं का 6 होतं?
बिघडला ना बघा तुम्ही.
नाही नाही नाही, सगळं निघतंय.
बिघडायला ना पाहिजे. बघा इकडं मस्त चालू आहे बाप लेकींचं लावायचं, पण छान वाटते आहे ना. ते पहिलंच काढलं, ते खाली लावायचं असतं तर मी वरती लावून ठेवलं होतं.
खाली असं क्रॉस क्रॉस
पण लाव, मी परत एकदा मागवणार खाली लावायला.
असं.
तर चला तुम्हाला फायनल झाल्यावर दाखवते सगळं. तुम्हाला फायनली लुक दाखवते आपल्या भिंतीचं. वाव, बघू शकता. पण ते वरचं आहे ना थोडंसं वेगळं दिसायला लागलं आहे ना हो. परत आ
मला अजून पाहिजे पान, अजून पाहिजे.
हा ना, परत मागवत असते मी,
हेच कर.
करायला.
तेच करत असते मग.
पप्पा.
हे बघ, हा मस्त वाटते आहे ना वॉलपेपरला.
हे तुला.
तर कसं वाटते नक्की कमेंट. असं छोटूसा आजचा कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आ, पप्पा.
तर हे बघा असं क्यूट क्यूट कृष्णा दिसते आपलं, बघा किती मस्त आहे ना.
माझं नाही, माझं.
तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.